नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी ही माणसे या प्रभूंच्या घरी आलेली असतात ती ही माणसे त्यातील एक माणूस आपल्या हातावर शाई घेऊन या बिचाऱ्या तात्यांच्या चेहऱ्याला लावतो. आता तात्यांच्या तोंडाला जेव्हा ही शाई लावतात त्यावेळेस इकडे या सुनंदाला आणि मानसीला खूप वाईट वाटतं. इकडे आता लगेच हा तेजस इकडे असतो, परंतु दिनेश असतो तो ह्या माणसांसमोर खूप धावून जातो आणि त्याला बोलतो की लाज वाटायला पाहिजे तुला, अरे अशा वयस्कर माणसाच्या तोंडाला शाई लावायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, असं पण हा दिनेश आता त्या व्यक्तीला बोलतो. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती पळत जातो आणि पुन्हा चपलाचा हार घेऊन येतो आणि दिनेश पुढे येऊन खूप हसत असतो. त्याचवेळेस आता हा व्यक्ती लगेच दिनेशच्याच गळ्यामध्ये तो चपलाचा हार घालतो आणि हे सर्व बघून आता गायत्रीला तर खूप बरं वाटतं. गायत्रीला वाटतं की बरं झालं, सर्व प्रभूंची चांगली जिरवली ह्या माणसांनी. इकडे आता ही मानसी पळतच जाते आणि दिनेशच्या गळ्यामध्ये जो काही तो चपलाचा हार असतो तो काढून बाजूला फेकते. तर आता इकडे जे काही जवळ सर्व काही पेपर जाळलेले असतात ते पेपर्स दुसरा एक व्यक्ती उठतो आणि लगेच तो ती मशाल हातामध्ये घेऊन या प्रिंटिंग मशीनला आग लावणार असतो. तेवढ्यात आता आपली जी काही मानसी असते ती त्याला एक जोरामध्ये लात मारते आणि ती लात मारत असताना लगेच आता तो माणूस खाली पडतो आणि आपला तेजस आता सुटून तिथे आलेला असतो. तर आता मानसी लगेच तेजसकडे बघते आणि बोलते की राष्ट्रहित तुम्ही आले, आता मला तुमची साथ हवी आहे, खरोखर सावरावं लागेल मला आता. तर पण इकडे ही आपली मानसी जेव्हा या तेजसला बोलते त्यावेळेस आता तेजस हा तिथे आल्यामुळे मानसीला खूप मोठा एक धीर आलेला असतो आणि खरोखर आता ही हातात जी काही पेटती मशाल असते ती पेटती मशाल ही मानसी हातामध्ये घेते. हे सर्व गायत्री पण बघत असते. आता इकडे खरोखर तेजस आपल्या मदतीला आल्यामुळे मानसी खूप खुश होते आणि मानसी तेजसकडेच बघत राहते आणि बोलते की राष्ट्रहित खरोखर मला तुमची सोबत हवी आहे, तुम्ही अगदी वेळेवर आलात, असं पण इकडे मानसी जेव्हा तेजसला बोलते त्यावेळेस तेजस लगेच मानसीला बोलतो की तुमचा जेवढा माझ्यावर विश्वास आहे ना त्याच्यापेक्षाही माझा तुमच्यावर जास्त विश्वास आहे. प्रत्येक लढाई लढताना मी तुमच्यासोबतच असेल असं नाही आहे. ही जी काही लढाई आहे ती एकट्याने लढायची आहे, तुम्हाला लढा, मी फक्त बघणार आहे, असं पण इकडे हा तेजस जेव्हा मानसीला बोलतो त्यावेळेस आता मानसी खूप भडकते. मानसी आपल्या हातामध्ये ती मशाल घेते आणि त्या समोरच्या माणसाला बोलते की उठ उठ पटकन चल, सोड त्यांना, असं पण इकडे ही मानसी या व्यक्तीला बोलत असते. आता लगेच दिनेश तिथेच असतो, सूरज पण असतो. मानसी या आपल्या सूरजला बोलते की सूरज दादा तुम्ही तात्यांजवळ जाऊन बसा, मी आहे, मी बघते एकेकाकडे, असं पण ही मानसी आता या सूरजला बोलते. सूरज लगेच धावत पळत तात्यांकडे जातो. मानसी आता आबाला पण तात्यांजवळ काढून देते आणि आता सर्व माणसे समोर उभे असतात. आता ही मानसी आपल्या हातात ती पेटती मशाल घेऊन या माणसांना बोलते की बाजूला व्हा, चला पटकन. आणि आता इकडे हे सर्व बघून गायत्रीला तर धक्काच बसतो. तेवढ्यात आता मानसी ती पेटती मशाल हातात घेऊन तात्यांजवळ जाते आणि तात्यांचा हात आपल्या हातात धरते आणि घरामध्ये सर्वांना एकेकाला घेऊन घरामध्ये येते आणि ती पेटती मशाल ह्या माणसांसमोर धरत आता सर्व कुटुंबाला सुखरूप मानसी इकडे घरामध्ये घेते आणि बोलते की खबरदार, इथून पुढे जर कुणी घरात आलं तर. हातात मशाल घ्यायला भाग पाडलंय तुम्ही लोकांनी. आता जर माझ्या घरातल्या एकाही व्यक्तीला जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी मागे पुढे बघणार नाही, लक्षात ठेवा मग तुम्ही पण. असं पण इकडे मानसी सर्वांना धमकावते. गळ्यातलं मंगळसूत्र जे असतं आणि बोलते की फक्त तेजस प्रभू नावाचं जे काही मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे ना, ह्या घरची सून म्हणून सुद्धा मी गळ्यात मंगळसूत्र घातलेलं आहे, फक्त तेजसची बायको म्हणून नाही घातलेलं. माझ्या घरच्यांना जो काही त्रास देता ना तुम्ही, तो आता तुम्हाला देता येणार नाही. माझा नवरा घरात नाही म्हणून तुम्ही एवढा त्रास द्यायला निघालेत. विश्वास आहे माझ्या मंगळसूत्रावर, माझा विश्वास आहे माझ्या मंगळसूत्रावर. माझं मंगळसूत्र कधीच खोटं वागणार नाही आहे. आम्ही एवढं सांगतोय तरी पण तुम्ही ऐकायला तयार नाही, असं पण ही मानसी सर्व माणसांना बोलते. तर आता ही गायत्री डोक्यालाच हात लावते. पुन्हा मानसी बोलते की हे आहेत माझे सासरे प्रभाकर प्रभू, दिनकर प्रभूंचा वारसा चालवतात. एवढा मोठा ऐतिहासिक वाडा जो आहे ना तो त्यांनी जपून ठेवला आहे आणि तुम्ही आज इथे आले आम्हाला त्रास द्यायला. अगदी छोट्या छोट्या आठवणी जपून ठेवल्या आहेत माझ्या सासऱ्यांनी आणि तुम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासलत. ही पद्धत आहे का निषेध करायची? तुम्ही सर्वजण त्यांच्या घरच्यांसोबत असं करताय? नाही, हे अजिबात सर्व चुकीचं आहेत. तुम्ही आम्हाला ज्यांच्या विचारांचे धडे देताय ना त्यांचा विचार आत्मसात करा आणि मग बोला, कळलं का? असे पण ही मानसी सर्वांसमोर बोलते. जो माणूस तुरुंगामध्ये असताना, जो माणूस एखाद्या ॲडमिशनसाठी प्रयत्न करतो, एवढ्या मुलांचा हक्क कसं काय हिसकावून घेईल, हे कसं तुमच्या लक्षात नाही आलं? आज जरी सर्व पुरावे माझ्या नवऱ्याच्या विरोधामध्ये जरी असले तरी पण मी आणि माझं कुटुंब जे आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत. तुम्हाला सर्वांना सांगते, शेवटचं सांगते हे सर्वांना, माझ्या घरातील एकालाही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी एकाला सोडणार नाही. माझ्या इतकं कुणीच वाईट असणार नाही. सर्वांना कोर्टामध्ये खेचीन मी. तुम्ही जाळपोळ केली ना माझ्या घरी येऊन, निघा आत्ताच्या आत्ता इथून, सांगितलं नाही म्हणतान. असं पण इकडे आता मानसी सर्वांना बोलते आणि सर्वजण तेथून पळून जातात. तर पुढे असं बघायला मिळतं की हे सर्व बघून ही छाया आणि गायत्री बोलतात की काय काय होऊन बसलं हे आता. तेवढ्यात आता आपली मानसी तात्यांजवळ येते. सर्व माणसं तिथून निघून गेलेली असतात. मानसी तात्यांना समोर बसवते. इकडे दिनेश आता आपल्या गळ्यातील तो चप्पलचा हार बाजूला काढून ठेवतो आणि तेजस तुझ्यामुळे घडतंय हे सर्व असं मोठमोठ्याने ओरडू लागतो. तेवढ्यात आता मानसी दिनेश दादाला शांत बसण्यासाठी सांगते, परंतु दिनेश या मानसीला बोलतो की काही नाही, मी नाही बसणार शांत. तेवढ्यात आता इकडे मानसी बोलते की अहो दिनेश दादा, तेजसमुळे काही झालेलं नाही आहे, फक्त लोकांचा एक गैरसमज झालेला आहे. तर आता इकडे गायत्री लगेच समोर येते. गायत्री बोलते की हे सर्व होणारच आहे आणि छाया पण तिथेच असते. तर आता गायत्री सर्वांसमोर येते आणि बोलते की एक दिवस सर्व लोक इथे येतील आणि सर्व वास्तू जाळून टाकतील. तर आता दिनेश या गायत्रीला बोलतो की तू कुठे होतीस इथे, इथे नव्हतीस तू. तर आता गायत्री बोलते की इथेच होते, परंतु मला कॉल आला होता महत्त्वाचा म्हणून मी तिथून निघून गेले. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री आता तात्यासाहेबांना बोलते की बघा तात्यासाहेब, काय अवस्था होऊन बसली आहे. तेजसने जी काही फळे कर्माची करून ठेवली आहेत त्याची आपल्याला फळे भोगावायस मिळत आहे. काय करायचं आता? आता आपण मुक्त असूनसुद्धा अगदी कैद्यासारखं राहावं लागणार आहे, केवळ फक्त तेजसमुळे. आता सवय करून घ्या तुम्ही ह्या गोष्टींची. असं पण ही गायत्री जेव्हा सर्वांना बोलते तर मानसी गायत्रीसमोर जाते. मानसी गायत्रीला बोलते की अहो प्लीज विश्वास ठेवा, तेजस प्रभू जेव्हा घरी येतील ना तेव्हा हीच माणसे आपली माफी मागायला येतील, विश्वास ठेवा माझ्या शब्दावर तुम्ही. असं पण मानसी जेव्हा या गायत्रीला बोलते तर गायत्री बोलते की तू मूर्ख आहेस का गं, एवढं सर्व झालं तरीसुद्धा तुझा त्या तेजसवर अजूनही एवढा विश्वास आहे. अगं केवळ फक्त तेजसमुळे एवढं हे बघायला मिळतंय. ने लाच घेतली आहे हे सर्व सत्य समोर आलं आहे. चूक कुणाची जरी असली ना तरी त्याची शिक्षा सर्वांना आज भोगावायस मिळते. अजूनही वेळ आहे तुझ्याकडे. तात्यासाहेब म्हणतात ना, तू मनावर घे आणि हे घर सोडून कायमचं निघून जा. तेजसचं गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाक, असं पण ही मानसीला ही गायत्री बोलते. त्यानंतर आता इकडे ही मानसी बोलते की जोपर्यंत मी तेजसला निर्दोष म्हणून सोडवत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही. माझा खूप विश्वास आहे माझ्या तेजसवर. हेच विश्वास मी तुम्हाला सर्वांना जिंकून दाखवणार आहे. केसचा निकाल लागलेला नाही मॅडम अजून, त्यामुळे तुम्ही एवढी घाई करू नका. तेजस निर्दोष आहे, मी हे सिद्ध करून दाखवणार म्हणजे दाखवणार, असं पण मानसी या गायत्रीला शब्द देते. सुनंदा ह्या मानसीकडे बघत राहते. जोपर्यंत मी तेजसला निर्दोष सिद्ध करत नाही आणि घरी घेऊन येत नाही तोपर्यंत मी अस्वस्थ बसणार नाही. त्यावेळेस आता इकडे ही मानसी पुन्हा या तात्यांसमोर येते. तात्यांना बोलते की प्रभूंवर जो काही हा डाग लागलेला आहे ना तो मी पुसल्याशिवाय शांत बसणार नाही आहे, असे पण ही मानसी तात्यांना शब्द देते आणि लगेच बादलीभर एक पाणी घेऊन येते आणि पुन्हा जे काही तात्यांच्या तोंडाला शाई लागलेली असते ती बादली भरून तात्यांच्या अंगावर ते पाणी टाकते. आणि हे सर्व बघून इकडे ही छाया तर तोंडातच बोट घालते. इकडे आता माणसाने पूर्ण ते बादली भरून पाणी तात्यांच्या अंगावर हळूहळू टाकलेलं असतं आणि आपल्या स्वतःच्या ओढणीने तात्यांच्या चेहऱ्याला जी काही शाई लागलेली असते ती आपली मानसी हळूहळू पुसत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सूरज आणि दिनेश हे दोघेजण ते मशीन ढकलण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना ते मशीन काही ढकलता येत नसतं. तेवढ्यात मानसी त्यांच्या तिथे येते आणि बोलते की मी तुम्हाला मदत करते. तेवढ्यात आता इकडे मानसीसुद्धा त्यांना ते मशीन थोडंसं पुढं ओढण्यासाठी मदत करत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सूरज बोलतो की नाही वहिनी, तुम्हाला नाही ढकलता येणार, जड आहे ते मशीन. असं पण इकडे सूरज जेव्हा या वहिनींना बोलतो तर वहिनी बोलते की नाही, नका टेन्शन घेऊ तुम्ही, मी आहे. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी हळूहळू ते मशीन पुढं ढकलत असते. तात्या घरामध्ये एकटेच बसलेले असतात. तात्या कुणाशीच बोलत नसतात. तेवढ्यामध्ये आता मानसी ही तात्यांजवळ येते. मानसी तात्यांना बोलते की तात्या तुम्ही असं कुणाशीच कवर बोलणार नाही आहे, कसेच एकटे असे इथे बसून राहणार, अहो बोला काहीतरी बोला. असं पण इकडे मानसी तात्यांच्या जवळ बसून बोलत असते, परंतु तात्या काहीच बोलत नसते. तात्यांना सर्व या माणसांनी आपल्या घरी येऊन कसा निषेध केला, माझ्या तोंडाला कशी शाई लावली हे सर्व दिसत असतं. त्यानंतर आता ही मानसी जेव्हा तात्यांशी बोलत असते तेव्हा तात्या हळूच मानसीकडे वळून बघतात. आता मानसीचा सुद्धा खूप अभिमान आपल्या तात्यांना वाटत असतो. त्यानंतर मानसी हळूच तात्यांना उठून उभं करते. तर तात्या हळूहळू आता चालणार, तेवढ्या तात्यांना चक्कर येते. तर इकडे मानसी लगेच बोलते की काका थांबा, मी तुम्हाला बघते काय होतं काका तुम्हाला, असं पण ही मानसी आता तात्यांना बोलते. त्यानंतर पुढे आपली जी काही ही सुनंदा असते, सुनंदा खूप रडत असते. सुनंदा देवासमोर हात जोडून बसलेली असते. सुनंदा देवाला बोलते की देवा काय होऊन बसलं रे हे, काय आमच्यावर वेळ आणली. असं सुनंदा जेव्हा देवासमोर हात जोडते तेव्हा आता मानसी तिथे जाते. मानसी या सुनंदाला खूप सावरते. मानसी सुनंदाला बोलते की मावशी तुम्ही रडू नका, तेजस निर्दोष आहे, तेजसनी काही केलेलं नाही, ते नक्कीच पुन्हा घरी येणार आहे, तुम्ही प्लीज रडू नका, काळजी करू नका, असं पण आपली मानसी या सुनंदाला बोलते आणि दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. त्यानंतर आता इकडे मानसी या समोर हात जोडते आणि सुनंदासुद्धा हात जोडते. दुसरीकडे गायत्री ही आपल्या रूममध्ये असते. ही गायत्री बोलते की बाबा खरोखर आज जे काही घडलं ना त्यामुळे मी खूप खुश आहे, असे पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ आहे ना काढलेला असतो तो सर्व व्हिडिओ आता बघू लागते आणि लगेच बोलते की बघा बघा बाबा हा व्हिडिओ कसा व्हिडिओ काढलाय ना मी, असं पण आता इकडे ही गायत्री बोलत असते. जेव्हा त्या प्रभूंच्या तोंडाला काळं फासलं ना बाबा तेव्हा मी खूप खुश झाले होते. खरोखर हे प्रभू आता कोलमडून पडणार आहे, यांना कुणीच आधार देणार नाही, परंतु बाबा मला त्यासाठी मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे, असं पण इकडे ही गायत्री या आपल्या बाबांशी बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे गायत्रीचा चेहरा थोडासा पडलेला असतो. तेव्हा आता ह्या गायत्रीचे बाबा गायत्रीसमोर जाऊन उभं राहतात आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतात असा भास आता या गायत्रीला होत असतो. तर गायत्रीच्या डोळ्यातून लगेच पाण्याच्या धारा वाहत असतात. गायत्री रडत असते आणि जेव्हा हा हात जेव्हा हे बाबा तिच्या डोक्यावर ठेवतात ना, लगेच ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की आता तुमचा ना इतिहास ना तुमचं काही, ही गायत्री आहे तुमच्याशी कायम लढायला, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दिनेश हा झोपलेला असतो. तेवढ्या दिनेशला आता आपल्या गळ्यामध्ये तो चपलेचा हार कशा प्रकारे घातला होता हे सर्व स्वप्नामध्ये दिसत असतं. तर दिनेश खूप घाबरत घाबरत उठून बसतो. तर गायत्री पण उठून बसते. गायत्री बोलते की काय झालं दिनेश तुला? तर आता दिनेश सर्व घडलेला प्रकार या मानसीला सांगतो आणि बोलतो की मला स्वप्न पडलं, माझ्या गळ्यामध्ये तो चपलेचा हार घातला त्याची आणि मला खूप भीती वाटते, त्यांनी माझा व्हिडिओ केला असेल का, तो जर व्हायरल केला तर काय करू मी, असं पण इकडे आता हा दिनेश या गायत्रीला सांगतो. इकडे गायत्री बोलते की जरी पण तुझा व्हिडिओ व्हायरल झाला तरी काय होणार आहे रे दिनेश, मला सांग ना, असं पण आता इकडे गायत्री या दिनेशला बोलते. तर दिनेश थोडासा टेन्शनमध्येच येतो. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये मानसी या रणजितकडे जाते आणि रणजितला बोलते की अहो खरोखर तो तेजस प्रभू जो माणूस आहे ना तो फ्रॉड आहे, तुम्हीच माझ्या योग्यतेचे होते, चूक झाली, मी त्या तेजसबरोबर लग्न करून खूप पस्तावा आला मला, असं पण ही मानसी जेव्हा या रणजितला बोलते तर रणजित आता ह्या मानसीकडेच बघत राहतो आणि मानसी बोलते की धरा हे मंगळसूत्र आणि माझ्या गळ्यात, असं पण ही मानसी आता रणजितला बोलते. रणजित आता खूप खुश होऊन या मानसीकडे बघत राहतो. तर मित्रांनो आता हे रणजितला पडलेलं बहुतेक एक स्वप्नच असणार आहे, कारण कदापि मानसी या रणजितशी लग्न करायला तयार होणार नाही. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.